नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन आणि अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सध्या सोशल मीडियावर एक चर्चेचा विषय झालेला आहे आणि त्या चर्चेला उधाण आलेलं आहे, ते म्हणजे इंदुरीकर महाराज यांनी केलेल्या आपल्या मुलीच्या साखरपुड्याबद्दलचा. नेमका मुद्दा काय आहे आणि काय इंदुरीकर महाराजांना ट्रोल केलं जात आहे, पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्याआधी थोडंसं जाणून घेऊ इंदुरीकर महाराजांबद्दल. इंदुरीकर महाराज हे एक समाज प्रबोधनकार आहेत. समाजामध्ये जनजागृती घडवून आणण्यासाठी ते सतत कार्यरत असतात. इंदुरीकर महाराजांचे खरे नाव आहे निवृत्ती काशीनाथ देशमुख. ते महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील इंदुरी इंदोरी गावातले आहेत. हे गाव इंदुरी म्हणून ओळखले जाते आणि त्यामुळेच लोक त्यांना इंदुरीकर महाराज म्हणू लागले. समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख हे कायम आपल्या कीर्तनामुळे चर्चेत असतात. कीर्तनाच्या माध्यमातून ते समाजात जनजागृतीचे काम करतात, म्हणजेच समाज प्रबोधनाचे काम करतात. अतिशय विनोदी भाषेमध्ये ते आपलं म्हणणं लोकांसमोर मांडतात आणि ऐकणाऱ्यांना त्यांचं म्हणणं देखील पटवून देतात. शेतकरी, लग्न, कर्जबाजारीपणा, तरुण मुलं मुली, समाजात बदलत चाललेल्या रूढी परंपरा, सासू सुनेची भांडणं या आणि अशा अनेक नवनवीन विषयांच्या माध्यमातून इंदुरीकर महाराज हे त्यांचं म्हणणं अगदी विनोदी भाषेत लोकांसमोर मांडतात. महाराजांची आपल्या कीर्तनाची भाषा थोडीशी वेगळी आहे. ते केवळ धार्मिक प्रवचन देत नाहीत, तर उदाहरणाद्वारे कॉमेडीचा स्पर्श देऊन रोजच्या जीवनातील गोष्टींवर भाष्य करून लोकांशी बोलतात. त्यांचं बोलणं ज्यांना आवडलं ते मनात ठेवतील आणि ज्यांना महाराजांचं बोलणं आवडलं नाही त्यांनी मला मागून नावं ठेवलं तरी चालेल, असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि यामुळेच ते खूप जास्त प्रसिद्ध देखील झालेले आहेत. M S C B Ed करून त्यांनी नोकरीचा मार्ग न स्वीकारता सामाजिक कार्याचा, समाज प्रबोधनाचा मार्ग निवडला होता आणि आज घरी बसून लाखो लोक यूट्यूब, फेसबुकच्या माध्यमातून त्यांचे व्हिडिओ पाहत असतात आणि लाखो लोक, लाखो नव्हे करोडांच्या संख्येने त्यांचे चाहते देखील झालेले आहेत. नुकताच इंदुरीकर महाराज यांची मुलगी ज्ञानेश्वरी आणि होणारे जावई साहिल यांचा साखरपुडा समारंभ पार पडला. संगमनेर येथील वसंत लॉन्समध्ये या साखरपुड्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन दिवसांपूर्वीच हा साखरपुडा समारंभ पार पडला. लाखोंच्या संख्येने त्यांच्या चाहत्यांनी आणि त्यांच्या मित्र परिवारांनी या साखरपुड्याला उपस्थिती लावली होती आणि त्यांच्या मुलीला शुभ आशीर्वाद देखील दिलेले होते. इंदुरीकर इंदुरीकर महाराज यांचे होणारे जावई साहिल हे बांधकाम व्यावसायिक असल्याची माहिती समोर येत आहे. त्यांचा मुंबईमध्ये मोठा व्यवसाय आहे. माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार साहिल हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथील मूळचे रहिवासी आहेत. ते उच्च शिक्षित असून गावाकडे त्यांची मोठ्या प्रमाणात बागायती शेती सुद्धा आहे आणि व्यवसाय सुद्धा ते करतात. आता महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्यानंतर महाराजांना मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं जातंय.
कारण ते आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून लोकांना सांगतात की आपल्या मुलींची लग्न साधी करा. ज्या लोकांकडे पैसे नाहीत ते लोक देखील कर्ज वगैरे काढून किंवा संपत्ती विकून शेती गहाण ठेवून इतरांना दाखवण्यासाठी केवळ दिखाव्यासाठी शाही थाटामाटात लग्न करतात आणि अजून जास्त कर्जबाजारी होतात. परंतु असं करू नका, लग्न अगदी साध्या पद्धतीने करा आणि आपले अंथरूण पाहूनच पाय पसरा, असे वेगवेगळे संदेश ते आपल्या कीर्तनातून लोकांना देत असतात. आपल्या मुलींची लग्न साधी करावीत आणि त्यांच्या लग्नासाठी लागणाऱ्या खर्चाचे पैसे एफ डी करून आणि त्यांच्या सुखी संसारासाठी वापरावेत असं देखील ते त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून सांगत असतात. परंतु त्यांनी त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यामध्ये चांगलाच खर्च केला आणि साधा पण अगदी शाही पद्धतीने साखरपुडा पार पाडला. यावरून त्यांना अनेकांकडून ट्रोलिंग करून म्हटलं जात आहे की महाराज दुसऱ्यांना ब्रह्मज्ञान सांगतात आणि स्वतः मात्र त्या गोष्टींचं पालन करत नाहीत. आणि त्यांनी लाखोंमध्ये आपल्या मुलीच्या साखरपुड्यामध्ये खर्च केला किंवा मुलीच्या साखरपुड्यावर पैसे उधळले. तसंच काही नेटकऱ्यांनी असं देखील ट्रोल केलं की महाराजांच्या मुलीने कपाळाला टिकली सुद्धा लावलेली नव्हती आणि महाराज मात्र दुसऱ्यांना ज्ञान वाटतात. अशा अनेक प्रकारे नकारात्मक टीका आणि कमेंट देखील महाराजांवर करताना आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसून येत आहेत. परंतु नेटकऱ्यांनी महाराजांनी साखरपुडा कशा पद्धतीने केला आणि कीर्तनामध्ये कशा पद्धतीने सांगितलं होतं याची पुरेशी माहिती न घेताच महाराजांवर टीका करायला सुरुवात केली आहे. साखरपुड्याला जमलेली लोकं पाहून, लॉन्स पाहून, रथ पाहून किंवा तिथली सजावट पाहूनच नेटकऱ्यांनी या साखरपुड्याच्या चर्चेला हे न ते अनेक प्रकारे उधाण आणलं आहे. परंतु त्यांनी जो साखरपुडा केला हा सगळ्यांमध्ये वेगळा केला आहे. साखरपुड्यामध्ये मंत्री वगैरे लहान मोठी लोकं देखील आली होती, परंतु महाराजांनी कोणालाही बसण्यासाठी चेअर ठेवली नव्हती किंवा फेटा वगैरे बांधायला ठेवला नव्हता. आणि त्यांनी आभार प्रदर्शनाच्या वेळी त्यांच्या शब्दांनी सांगितलं देखील होतं की एकाचा आदर आणि एकाचा अनादर घडतो, त्यामुळे कोणालाही खुर्ची किंवा फेटा बांधण्यात येणार नाही, कारण सगळे माझ्यासाठी एक समान आहेत आणि ही अशीच प्रथा चालू ठेवायला पाहिजे, असं देखील त्यांनी आभार प्रदर्शनाच्या वेळेस सांगितलेलं होतं. वायफळ खर्च करण्यापेक्षा त्यातीलच साखरपुड्याच्या दिवशी एक लाख अकरा हजार रुपयांची मदत ही मुख्यमंत्री सहायता निधी फंडामध्ये महाराजांनी जमा देखील केलेली आहे. कारण यावर्षी झालेली अतिवृष्टी आणि शेतकऱ्यांची नुकसान भरपाई व्हावी म्हणूनच शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एक लाख अकरा हजारांचा निधी मुख्यमंत्री सहायता निधी फंडामध्ये महाराजांनी साखरपुड्याच्या दिवशीच जमा देखील केलेला आपल्याला दिसून येतोय.
त्यांनी जसं बोललं तसंच त्यांनी केलेलं देखील आहे, कारण त्यांचा इन्कम सोर्स आपल्यापेक्षा कितीतरी पटीने चांगला आहे. त्यांचा व्यवसाय आहे, ते एकाच दिवसाला दोन दोन तीन तीन कीर्तनं करतात. तसंच एक गोशाळा देखील चालवतात. गायींची देखभाल, चारा वगैरे सगळं काही स्वतः करतात, स्वतः राबतात, गायींची सेवा करतात, अनाथ मुलं देखील सांभाळतात. वेगवेगळ्या सुविधा त्यांनी केलेल्या आहेत. होतकरू विद्यार्थ्यांचा खर्च देखील महाराज करतात. त्या मुलांचा खर्च करून त्यांना मोठ्या अधिकारी पदापर्यंत देखील त्यांनी पोहोचवलेला आहे. त्यांच्या वैयक्तिक जीवनशैलीबद्दल तुलना कुणीही करू शकत नाही, कारण महाराज जसं इतरांना सांगतात तसंच ते देखील वागतात. परंतु केवळ साखरपुड्यावरूनच महाराजांना जास्त प्रमाणात ट्रोल केलं जातंय, ते देखील फक्त तिथली सजावट आणि इतर काही गोष्टी बघून. परंतु एक गोष्ट सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे की ते त्यांच्या कीर्तनामध्ये सांगतात की लग्न साधे करा, खर्च करू नका, वायफळ पैसा वाया घालवू नका. हे फक्त त्यांच्यासाठीच असतं जे गरीब आहेत, मध्यमवर्गीय आहेत, ज्यांची परिस्थिती नाही अशा लोकांसाठीच महाराजांचं हे बोलणं आहे. परंतु ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे ते त्यांच्या पद्धतीने खर्च करू शकतात, असं त्यांचं बोलण्याचा काही चुकीचा अर्थ नाही. पण नेटकऱ्यांनी त्या गोष्टीचा चुकीचा अर्थ काढून महाराजांना ट्रोलिंग केलेलं आहे. नेटकऱ्यांनी अशी अर्धवट माहिती घेऊन कोणालाही बोलू नये, कारण यामुळे कोणाचं तरी चारित्र्य, कोणाचं तरी आयुष्य अडचणीत येऊ शकतं, याचं देखील बोलण्याआधी भान ठेवलं पाहिजे. नेटकऱ्यांनी महाराजांवर जी काही टीका केलेली आहे ती योग्य आहे की महाराजांनी आपल्या कीर्तनामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते योग्य आहे? कोण योग्य कोण अयोग्य, महाराजांचं बोलणं खरंच चुकलं आहे का, याबद्दलची कमेंट करून प्रतिक्रिया नक्की कळवा.